काय करतेस?
अहो ह्याच्यावर चालली ना, मला लय आवडले हे गार्डन.
पडशील बरं का, पाऊस चालू आहे.
पडू दे, मला गार्डन महत्वाचं आहे.
पडू दे काय पडू दे, कोण न्यायचं उचलून तुला पुन्हा?
पडल्यावर तुम्ही घेताय की तुम्हाला कशाला आणलंय मी?
एवढी मोठी
मी गार्डन बघते, आपटली तर तुम्ही घेताय ना मला उचलून.
आपण एवढी मोठी कशी उचलायची मला तू ग?
कशाला करून घेतलं लगीन?
करून घेतलं तेव्हा पडशील पडशील ग.
लगीन लगीन केलं म्हणलं की घ्यायचंच असतं उचलून.
अगं होय, घ्यायचंय खरं आहे.
लगीन झाल्यावर दावीन इंगा.
चांगला इंगा दाखवला बाया, उचलून घे म्हणते.
इंगा नाही दावत, तुम्हाला फुल दावते. हो का, फुल कसले भारी, लाल फुल बघा, लाल फुल, Amazing.
हम्म. हम्म. फुलं बघन पोट भरतं का त्यानं?
लाल फुल, लाल फुल.
<laughs>
पावसात बया एन्जॉय बी करायची.
इडी झाली काय का तू?
थांबा तुम्हाला फुल दावते, कसले सुपर फुल आहे बघा, आहे ना, लाल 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 लाल, भारी लाल आहे ना.
हम्म. हम्म. घ्यायचं का आपल्याला?
त्याची कांडी एक नेऊन आपल्या झाडा घरापाशी रोज लाल फुलं बघायला मिळतात.
अगं फुलंच घेऊ आपण, काय करू
एवढं भिजत गार्डन मध्ये यायला लागत नाही.
ऐक की, फुलं घेऊ.
बघा की अहो कसलं भारी गार्डन आहे अहो.
ऐक की माझं, अगे भटक भवानी ऐक की.
पावसात मला बघा की. मी भटक भवानी, तुम्हीच भटक भवानी, तुम्हीच भटक भवानी, तुमच्या घर भटक भवानी, सगळं तुमचं खानदान भटक भवानी.
घर आई घातली जख मारली, उगाच बोललो ती भवानी म्हणून तुला.
बघा कसलं भारी आहे हो, पिरवीच्या झाडासारखं आहे ही.
कशाच्या पिर पिरव्या नाही ग, पेरू. तुझ्या आईचं गावंढा येडे, पिरव्या नाही पेरू.
पिरवीच्या झाडासारखं आहे ना ते झाड, पान आहे हो.
तुला शाळेत कोण मास्तर होता का? त्याला जाऊन जरा दर्शनच घेतो. हा, त्याला नीट उच्चार बिच्चार येत होता का नव्हतं का? बोबडा होता ती,
आम्हाला मोठं यादव सर लय मारायचं, गणित नाही आलं की, म्हणून मी तसली भाषा शिकली.
बोबडा होता काय ती? पेरूला पिरव्या. हा,
पिरवी पिरवी पिरवी
अगं पेरू नाही ती
त्या पावसात भिजून भिजून एक पेरू तर खाल्ला असता बाया. हो का, हो का, अहो हे तर झाड आहे, अहो सुपारीच,
जास्वंद आहे ग. कशाच कुठं हिला न्यावी का नको
सुपारीचं झाड आहे.
तुला? मला कुठं न्यावं ही टेन्शन येतं. अगं तू ती सुपारी झाड आहे होय?
अहो सुपारीच आहे.
अगं शोची झाड आहे ती, शोची झाड आहे ती ती.
तुम्हाला पावसामुळे दिसेना झालं या, मला दिसतंय कसं बघा. हो का, हो का, मी बघत असते.
काय बाई, ही कुठल्या शाळेचं नाव होतं कोणास आणि कुठल्या शाळेत गेली ती?
अहो सुपारीचं झाड बघा,
तू शाळा किती झाली का तुझी?
माझी झाली हेलपंडी.
हेलपंडी म्हणजे काय? भाषा आणली नवीनच, हेलपंडी आणि गालपंडी.
अहो बालवाडीपेक्षा कमी असते हेलपंडी.
त्यामुळंच असं आहे वय.
हा
मग तुझ्या मला तर मला तर पाहुणं बघा तुझ्या इकडे गेल्यावर म्हणली बारावी झाली आहे पुरीची.
माझी वय हा ती खोटं खोटं मला सांगितलं तुम्ही मला करून घेतली नसती ना.
हम्म. चांगलं केसानं गळा कापला की ग माझा.
अहो आम्ही किती हुशार आहे. तुमचा परपंच कसा बोलवला कसा बोलवला सांगा.
हं. चांगला केला बाया प्रपंच तो.
हम्म, मग तवा तवाच बघा परपंच कसा उजवून ठेवला.
चांगला उजवलाय बाया.
बघा आता पावसात रील काढू काढून पैसे मिळून तुम्हाला देते की मी आता.
होय होय, तर सगळं इथं लागा हे करायला लागली मला लागा चांगलं केसानं गळा कापलं बरं का.
केसाना नाही गळा कापला हो काही कशात झाड आहे बघा.
पिरव्याचं आहे
इकडून जावा आता.
मन पिरव्या ह्याला बी.
तिथं झाल्याला लगीन आता कोण बघ बिघडवत नसते. अहो ती कशाच आहे हो? मला तर वाटतंय ती काय हो कशाची भाजी खाते त्याचं झाड आहे बहुतेक.
काडीपत्ता आहे.
कढीपत्ता नव्ह.
हां.
अहो ती काय आंबट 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 कसली भाजी असते ती होती तीच आहे.
चाकवत.
दाखवत नव्ह ती आंबट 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 ती पहिली कसली तर आंबट म्हणते त्याला तसली कसली तर भाजी आहे होती.
शेपा. चुक्याची.
नाही नाही ती दुसरीच आहे.